माझ्या कवितेचं नाव आहे ज्योती. मासाहेब जिजाऊ श्री शिवबा छत्रपती माई सावित्री ज्योतिबा फुले लढले हक्कासाठी, लढले हक्कासाठी. समानतेचा हक्क देणारा राजा छत्रपती शाहू बाबासाहेब लढले बहुजनांसाठी. चला हो त्यांचे गीत गाऊ, चला हो त्यांचे गीत गाऊ. महापुरुषांचा हा इतिहास सांगतोय लेखणीतून, महापुरुषांचा इतिहास सांगतोय लेखणीतून. उद्धारक ते हे बहुजनांचे सर्वार्थाने महान, सर्वार्थाने महान. रयत व्हावी शिक्षित सारी दिला कर्मवीरांनी नारा. रयत व्हावी शिक्षित सारी दिला कर्मवीरांनी नारा. गोरगरिबांच्या शिक्षणासाठी उघडलेल्या खेडोपाडी शाळा, उघडलेल्या खेडोपाडी शाळा. लोकशाहीर अण्णाभाऊंनी, लोकशाहीर अण्णाभाऊंनी दिली डफावरी थाप. समाज जागृत केला सारा हटविण्या अज्ञानाचा शाप, हटविण्या अज्ञानाचा शाप. ज्ञानज्योत घराघरात प्रगटली, ज्ञानज्योत घराघरात प्रगटली ही तिचीच पुण्याई. काळोखाशी संघर्षाला झाली तयार आमची आई, झाली तयार आमची आई, झाली तयार आमची आई. धन्यवाद.
प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन आपण त्यांचा सन्मान करूयात. यानंतर आपली कविता सादर करण्यासाठी येत आहेत ऋता भामरे मॅडम पनवेलवरून. त्यानंतर काशीनाथ जाधव सर यांनी तयार राहायचं आहे कवितेसाठी.